हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री उशिरा तीन वाजून तेहतीस मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून तेरा मिनिटांनंतर ज्येष्ठ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. रात्री दहा वाजून तेवीस मिनिटांनंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनंतर वनिष्करणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा तीन वाजून तेहतीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादे षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे अनुराधा नक्षत्रे शूलयोगे गरज करणे त्रयोदशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मो पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्तासंबंधी आपणास असे सांगणे आहे की आता अमावस्या जवळ आल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नाना प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडितांच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून, कारण ते परिपूर्ण असे मुहूर्त नसतात. त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा यांची शक्यता असणार आहे. विधी दरम्यान काही बाधा येण्याची देखील शक्यता असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे. हे त्रयोदशी श्राद्ध कर्म अर्थात आपल्याला पिंडदान युक्त करायचे आहे. जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर पिंडदानयुक्त श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. शनी प्रदोष आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. शनी प्रदोषसाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, त्यात पूर्ण नियमांचे नियमावली आपल्यासाठी दिलेली आहे, ते आपण पाहू शकता, ऐकू शकता आणि त्याचे आचरण आपण करू शकता मित्रांनो. रात्री उशिरा तीन वाजून तेहतीस मिनिटांनंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे मित्रांनो. हा राहूच्या अंडरचा अशुभ काळ असणार आहे, तेव्हा आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो सावधानतेने आपल्याला करायची आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे. जर आपल्याला काही नवीन यज्ञयाग कर्मकांड करायचे असेल, छोटे किंवा मोठे, तर आपण ते करू शकता सुरुवात नव्याने, पण पुढे जाऊन ते कधी बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते. राहू काळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडे दहा वाजेपर्यंत आहे. हा राहूचा अतिसूक्ष्म काळ असल्यामुळे या दीड तासाच्या काळात तो अति प्रभावी, अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. आपले कामे तो बिघडवणार मित्रांनो, तेव्हा आपण विचार करून या काळामध्ये आपली कामे करावे मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तो वक्री असणार आहे आणि या वक्रीपणाचे फळ तो प्रत्येक जातकाला त्याच्या कुंडलीशी संबंधित असलेल्या संबंधावरून ठरते मित्रांनो. तो ज्या घरामध्ये बसलेला किंवा ज्या घरावर तो दृष्टी टाकला त्या संबंधी आपल्याला तो फळे प्रदान करणार आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाची मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.